हा?
आवरलं कर सर.
हा
ते नवसाचा दिवा कुठे गेला?
काय हो तुम्ही त्याला सारखं बोलत राहता.
अरे काय ते का- नुसतं शिकला काय उपयोग झाला त्याचा? नुसतं शिकून कामाचा ध- काम नाही करीत आणि काय नाही करीत आणि त्याला नुसतं तू सांभाळत त्याला पाडदार टाक.
आता मोठा झालाय तो, सारखं सारखं बोलणं चांगलं नाही त्याला.
हा अरे पण तो आता तो क- किती आता उलट आपल्याला त्यांनी का आधार द्यायचा का ते दिलं सोडून आणि नुसतं हे करीत ब- इकडं पळ तिकडं पळ. हा ए जाऊ नको, मला आज त्याचा बेतच पाहायचा आहे. ते सारखं तो लाडून ठेवलेलं जास्त त्याला.
ए आई, काय केलं जेवायला?
हा
मला जेवायचं होतं.
अहो जाऊ द्या हो, लहान आहे तो.
ते आलं देवटा पाय तो गाव गाव कोळपून.
अ, तुम्ही काय केलं? हा,
ए ए बोलू नको, बोलायचं नाही.
काय केलं म्हणजे तुला शिकवलं याचा उपकार झाला का? हा
शिकवलं मग द्यायचं ना काय ते धंदा पाणी टाकून केलाच तर काय ते
लय वाढ लय
हो जाऊ
धंदा बिंदा.
वाढ बोल लय वाढ बोल.
द्या.
हा?
हा
आयला काय लय घर भांडणं चालू आहे काय ना मला कमन भांडणं करू राहिले काय रे अक्षय, काय झालं? उठ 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 उठ.
नानाने आणलं ना.
अरे काय भानगड नेमकं काय झालं नेमकं?
हा,
हा का ना एवढं मोठं पोरं झालं त्याला हानमार करतो, काय नेमकं भानगड आहे?
अरे काम धंदा काय नाही काय नाही, नुसतं शिकला म्हणून काय नुसतं गाव नुसतं गाव कोळपीत राहतो, काहीच काम नाही करीत हा.
मग काय धंदा पाणी टाकून द्यायचं ना मग काहीतरी. काय चुकलं मग?
आता दान
धन
धंदा पाणी टाकायला पैसे पण लागतील ना भरपूर.
आता एवढे पैसे कुठून आणायचे सांग बरं, सांग बरं तुम्हीच.
काय गरज नाही एवढे पैसे धंदा करायचे त्याच्या तू धंदा करू शकतो का? जिद्द आहे तुझी.
हा, मी काही करायला तयार आहे.
एक असा बिझनेस आहे, तुम्ही काळजी करायची गरज नाही.
कोणता?
दिवसाला अडीच ते तीन हजार रुपये तुम्हाला कमवून देईन एका दिवसामध्ये, अडीच ते तीन हजार.
हा
ठीक का?
शक्यच नाही भाऊ. हा
आपले संगमनेर एम I D C मध्ये Sai plasto industry नावाची तिथे कंपनी, तिथं जायचं.
हा हा
नाही त्यांचा नंबर खाली दिलेला आहे इथं व्हिडिओमध्ये, त्यांना फोन करायचा, मशीन डायरेक्ट तुमच्या घरपोच करणार ती.
हा काय बोलताय?
हो घरपोच डायरेक्ट घरपोच आणून फिटिंग बिटिंग करून देणार सगळी.
हा का?
हा काय काळजी करायची नाही, फक्त फोन करायची एक.
हा
त्यांच्याकडं वीस हजारापासून दोन लाखापर्यंत मशीनी आहे.
हा
त्यांच्याकडं ऑटोमॅटिक, सेमी ऑटोमॅटिक सगळ्या मशीनी आहे. फॅक्टरी जायचं संगमनेर एम I D C मध्ये Sai plasto industry नावाची फॅक्टरी, पत्ता पण खाली दिलेला आहे, पत्ता पाहून घ्या.
हा हा
तिथं जायचं पाहिजे असलं तर तिथं पाहायचं, तुम्हाला जे आवडेल machine, semi automatic machine, automatic machine, सगळ्या मशीन आहे तिथं.
हा
तुम्हाला जेवढं बजेट असेल त्या बजेटप्रमाणे तुम्हाला तिथं मशीन भेटेल. दुसरी गोष्ट म्हणजे मशीन सिंगल फ्युजवर चालते.
हा का?
सिंगल फ्युजवर जास्त लाईटीची गरज नाही. घरामध्ये आपल्या छोट्या कोपऱ्यात जरी बसवली, मी पाहिजे सांगतो, मशीन त्यांनी दिलं, त्यांच्याकडं बिझनेस कसा करायचा ही ट्रेनिंग सुद्धा दोन दिवस दिली जाते.
हा हा का?
मोफत ट्रेनिंग दिली जाते, मोफत.
मग काय नाही, हा मग करीन ना. हा
करीन का रे? आणि अजून ऐक, ते मशीन एका दिवसाला
हा, पण मग ते हम्म.
हा
म्हणजे आठ तासामध्ये तीस हजार प्लेट काढतं.
ए बाबू हा का? हा का?
आणि त्याचं डाय पण आहे ना, तुम्हाला ड्रोन बनवा, पत्रवळी बनवा, त्याचे जे लागेल ते बनवा त्याच्यामध्ये. एवढं साधं सोपं मशीन आहे.
सोपं आहे मग तर.
जमन ना मग.
घरगुती बिझनेस आहे, घरी बसून पैसे कमवा.
हा का?
सगळं दाखवतो.
मला हे घेऊनच द्या तुम्ही आज, मला
नाही चला ना जाऊ.
हा तिची इच्छा
बाकी काहीच माहित नाही.
नाही मग बरं आहे.
तेवढी पूर्ण करा आणि परत अशी वाद करू नका.
मला घेऊनच द्या आज हे.
चला.
चला बरं, चला मग.
चला चला लगेच चालू करा आज.
हा चला.